तर मस्त ब्रिजच्या खाली बुडी लावलेली आहे आज, डायरेक्ट मारली बुडी. हे आलं जाऊन तर नादूच नाही आहे. बघा, कधी आणली? भरपूर वट टाकलाय आणि वठान असं पुरं जाऊन बुडी मारतात, जागच निघला. ही बघा, याला दोन कालवा आहेत. बघा, एक एक डगराला कधी आहे. जेवणाची कालवा एक एक डगराला अशी कालवा बघा, अर्धी केली वरी. फक्त कशी आहे कालवा, जबरदस्त एकदम साफ केले. ते पण डायरेक्ट ग्रेव्ही बनवून घेतली, त्याच्यामध्ये सगळाच आहे. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. आत्ताची व्हिडिओ म्हणजे जबरदस्त. मागची जेव्हा व्हिडिओ टाकलेली तेव्हा ही व्हिडिओ कालवांची, खोपट्याचे कालवांची, खोपट्याचे ब्रिज खाली कालवांची जेव्हा व्हिडिओ टाकलेली तर फुल व्हायरल झाली होती. आणि आता आज परत आहोत आपण खोपट्याला, जिथं आपल्या भागातली सगळ्यात मोठी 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 कालवं इथं भेटतात. आणि ती बघू काढायची पद्धत त्यांची तुम्हाला थोडंफार दाखवीन, तुम्हाला थोडं फोडायची बनवायची सगळी व्हिडिओ दाखवणार. एकदम जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. व्हिडिओ बघा, व्हिडिओचा आनंद घेत राहा, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेल. चला आता जाऊ आपण तिकडं, जिथं कालवा काढायच्या जी साईड आहे तिथं ब्रिज खाली लोक आहेत, कालवा काढायला आता गेले असतील तिकडं. तर बघताय भरपूर लोक कालवा काढायला आता डेवलीत खाली. खोपटा ब्रिज बोलल्यानंतर आणि खोपटा गाव बोलल्यानंतर कालवांसाठी सध्या जामच फेमस आहे, खूप फेमस आहे. तर भरपूर लोक कालवा काढतात इथं. आता म्हणजे मागच्या वेळी मी जेव्हा दाखवलेली तेवढी कालवा आता तशी नाही भेटत, भेटतात तशी नाही भेटत, तेव्हा खूपच भेटायचे. अजून भेटतील, जे भेटत असेल ते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन. तर बघता गौरव, गौरव आहेच आपला खोपट्याला म्हणतर गौरव शिवाय काही बात होणार नाही. भरपूर लोक कालवा काढतायत. तसेच बुरी मार हेडफोन घालून हाय के लागता. हा ये बघ, झाली बघ, झाली सुरुवात बघ. बघताय मस्त ब्रिजच्या खाली कालवा काढायचं काम चालू आहे, कारण ते छोटे छोटे दगड असतात, मोठे मोठे दगड असतात, त्यांना कालवा असतात. काय बोलता, पाणी जाईल ना अजून? पाणी आहे बोलता अजून लागतात का नाही? आता चालू पाणी जाईल का अजून?
जस्ट सगळ्याही आत्ताच सुरुवात केली आहे, कारण आता पाणी भरपूर जाईल इकडं, पाणी थोडं लेट होत आहे. हे बघा the famous भाऊ, कालवांसाठी फेमस असलेलं. अहो आहे काय तुमचे करण असतील मग काय,
काल काल यायचं ना, काल जास्त होते.
ठीक आहे आपला काय थोडीफार आई करला असतील, आई नाही करणार असं होऊ शकत नाही, कोणाला नाही भेटायचं. पण ये बघा चालला, होडी लावलेली आहे आज, डायरेक्ट मारली बुडी. या साईडला धबाधब धबाधब बुऱ्या टाकतात. हे भाऊ बुरी टाकल्या तर काय निघतं ना काय नाही, त्याच निघल. बघा किती वेळ झाला बुडी मारली. आणि खोलामध्ये जास्त कालवा जातात, म्हणजे कमी पाण्यामध्ये कालवा राहिलीच नाही. इकडं बघा हे आलं जाऊन, ह्यांचा नादूच नाही आहे.
काय
हे बघा कधी आणली जब आहे ना ते नाही अशी तारा आहे ना, बोलतं कालवा नाही बोलतं. मग ही काय आत कालवा नाही बोलत. ती वरी भरलेलीस
काल घरी बुरली असती, पलटी असती, पूर्ण पॅक होते.
बाबा बाबा. काल बाईनी वरी भरली ना, आज जस्ट सुरुवात केली नाही, आताच सुरुवात. बघा कालवा कसली आहेत ना, कालवाची साईज बघा, यंदा लईच मोठी मोठी कालवा आहेत, यंदा जामच मोठे आहेत. ही बघ बुरी मारली एक ना, ती एकदाच डगरची डगर आणली आणि 7-8 कालवात वाटतं ना, कालवा लईच मोठी आहेत, मोठी मोठी सगळी साईज आहे. ही बघा बघा आता असा भरपूर वट टाकलाय आणि वठान असं पुरं जाऊन बुरी मारतान. माग ज्याला माग ज्याला बघ जागच निघला.
हा टाकूया.
हे बघ जागच निघतंय, जागच डगरा घेऊन येतंय. ही बघा याला 2 कालवा आहेत, 2-3 आहेत. कालवांची साईज बघ कसली आहे बेकार, सगळी मोठी मोठी साईज आहे. तुम्हाला वाटलं असेल की कारण हेडफोन लावलं ते बड लावलं ते पाणी नाही जाण्यासाठी कानान. बघा सगळी जण होड्या लावल्या ना, होड्या लावून बुऱ्या मारतात, जेणेकरून होडीन कसं लगेच टाकायला भेटतात तिथं कालवा. हे भाऊ बघा मारताना बुऱ्या केली सुरुवात, आताच समजा सुरुवात केली. अरेशी फेरी फुकट जाणं म्हणजे लय मोठी गोष्ट आहे. हे बघ डायरेक्ट उरी टाकली वरींशी आत, त्याच्या सांगावं जावाचंच. बघ भरपूर वेळ असा ज्याला दम आहे ना, ज्याला दम आहे तो व्यवस्थित कालवा काढू शकते. हे बघा आलं घेऊन 4-5 कालवा, 4-5 डगरा पटापट घेऊन आलं. दम असेल त्याला रास कालवात, नाही तर मग जवाला मिलाची मारामार. आरेशने काहीतरी मोठा येस आणलाय.
इथं खजाना लागला आहे ना भाऊ, दम खाऊन खाऊन काम चाललंय. डायरेक्ट बुरी मारली कालवणचा. बाबा बाबा डगरूच आहे त्याला, 4-5 कालवणच असते. यो बघ निघला बाहेर बघ. चल
गौऱ्या घेशील?
हा हा जे गौरा पुरोचे पुरोचे पुरोचे.
गौऱ्या घेशील यो?
हा जे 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 याचा तर बेकारूच काम आहे, डगरूच आणली मोठी. जे दिले उरी एकाला डगराला हत्ते ते बघ बाहुबली. बघ कालवा बघा एक एक डगराला कधी जेवणाची कालवा एक एक डगराला. बघ डगर बघताय, डगराला वरती डायरेक्ट अशी कालवाच सगळी. हे बघ असं जाते पुढं, मारली बुरी बघा. दबा दबा अखरा वऱ्या उऱ्या टाकतात असं या वानावर जाऊन बुरी मारताना मग ते कलशी वानावर असं खाली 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 हात अशी चापा चापा चापत येतात. इकडं बघा, इकडं बघा, हे बघ भाऊ इकडे दे, भाऊ इकडे देतो. ही बघताय आता यान सगळी सगळी कालवा जवळजवळ 8-9 कालवा सत्याला आणि सगळी बघा कशात कडक बघा कशी कालवा खतरनाक. जा भाऊ, हे अशी कालवा फक्त इथे खोपट्याला साधली, दुसरे कुठंच नाही अशी कालवा. कारण मी सगळ्या जागा शोधते, फक्त खोपट्याला अशी कालवा भेटणार नाही. एवढी मोठी मोठी साईजची कालवा दुसरे कुठंच नाही भेटत. आता यांनी तर रेकॉर्डच केलाय, डायरेक्ट गोला उपटून आणला बघ, दाखवा भाऊ. हे बघ, पाण्याची डायरेक्ट गोला उपटून आणला. गोला काय दिला, गोला परला जाम. म्हणजे तुम्हाला सांगते ना, कालवा ही कालवा फक्त तुम्हाला अशी काढता आणि मोठी मोठी कालवा अशी बघायला फक्त ही गोष्ट जाम सोपी वाटते ही कालवांची, पण ती काढायला आहे ना मेहनत, हातांची वाट लागते. ग्लोव्ह घातल्यानंतर पण हात पाडतात. तिकडे बघा जामच म्हणजे जामच मेहनत लागते. पण यो माणूस आहे ना भयानक मेहनत आहे, म्हणजे कालवांच्या बाबतीत तरी भयानक मेहनत आहे. हे बघ ते बघा आली भरपूर, म्हणजे हळूहळू हळूहळू आता कालवांसाठी गर्दी पण वाढत चालली. लोक आज आता यायला लागली, कारण इकडं पाणी थोडं लेट जात आहे. इकडं पण खाली पण आहेत बघा. सुरेंद्र त्या बुऱ्या मारत आहे. असं थोडा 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 दम खाऊन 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 बुऱ्या मारायला लागतात. असली कालवा कडक. सागर काय भेट, सागर करतच का नाही काय?
कसरे कसरे आलं ना.
बघा किती जण, बहुतेक जण म्हणजे अशी खांबाच्या बाजूला कालवा शोधतात, कारण सगळ्यांनाच अशा बुऱ्या मारायला इथं खोलामध्ये जवळजवळ 1.5-2 पुरुष पाणी आहे ना, खोलामध्ये बुड्या मारून सगळ्यांना जमत नाही काम. हे बघ कसली आणली ते डगराना डगरानाही साथ कालवाला कालवा जोडली, सगळी कालवाला कालवा जॉईन झालेली असतात ती कालवाच कालवा, कारण आतमध्ये दगड आता कमी राहिली. असा म्हणजे बुडी मारतात तेव्हा ते एवढी रिस्क पण आहे, म्हणजे आतमध्ये काय आहे, एका दगडाला सलय आहे ते, कारण ब्रिज आहे, ब्रिजचं काम चालू असताना काय काय पडलेलं आहे, सलय आहे, काय दगडात बुडी मारलो डायरेक्ट डोक्यावर पण लागते, डोक्यावर लागते, कुठं तोंडा अंगा मसाला सगळीकडे लागतंय. रिस्क पण असतं. नुसतं ते बोलतात ना का नुसती कालवा दिसत तुम्हाला, या गोष्टी भरपूर आहेत इथं. जाम रिस्की गोष्ट आहे कालवा काढणं म्हणजे. अरे शी कमाल बघा, हल्लीच किती कारलीन बघा, ही बघा
काय चाललंय?
वरी काल बाईने वरी भरली, आज पण भरेल वाटतं
फुल फुल पॅक करू.
पॅक. मस्त सगळे जण बुड्या मारतात. हात काय हात हाय हाय हाय. अशी बुरी एकदा बुरी मारली ना काहीतरी भेटला पाहिजे आतमध्ये, तो फायदा आहे त्याचा, नाही तर नुसता बुरी जाऊन दम जाते दौरा. ते आता किती जण म्हणजे कालवण आलीन, एक साईड पूर्ण भरली, यावर लोक आलीन कालवणा. ये भाई यांचा नादूच नाही आहे, हे वेगळाच यांचं काम चालू आहे बुऱ्या म्हणून करायचा. हे बघा मस्त आता पाणी जामच सुकलं आहे आणि कालवा काढायचं काम चालू आहे. मग कसा येतंय नागार काय त्याने मारते बुरी. कसली डगरा आणली काय यार ते बुलच्यार की कुशीन ठेवून आणतेस काय रे तू? अशी कुशीन टी शर्ट मध्ये भरून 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 आणते डगरा. मेहनत मेहनत पैसा. यंदा किती टार्गेट आहे बाई?
यंदा भरपूर, यंदा गेल्या वर्षी तर जास्त टार्गेट आहे.
<laughs> बघा अर्धी केली वरी. तर बघताय आता भरपूर लोक काढतायत कालवा. आता बाई माणसं वगैरे आलेत ते म्हणजे ते वरतीच फोडतात किंवा काही जण त्यांची तिकडे कालवा काढतात आणि साईडला, आणि मग ते जाऊन तिकडे ताईंच्याकडे देऊन मग ते फोडतात. ही वरी अर्धी केली दिसते बघा. हे बघ कालवा आता काढत राहते तशीच, भरपूर टाइम आहे त्यांना कालवा काढत काढत. त्याचे दादा पण इथं आले आहेत, समाधान दादा, आणि त्यांनी कालवा काढली. ही बघ साईज बघा कालवांची बघा
मी कमी काढली, माझ्या मित्रांनी थोडी थोडी मदत केली मला.
दिली मस्त मस्त भारी साईज, अशी साईजला मजा येते ना, जबरदस्त गोला निघते.
आपल्याला खाऊपुरती मिळली, बस झाली. हा, जबरदस्त बोला निघाली.
हे बघताय कालवाची साईज, आवरा मोठा तो कालवा आहे आणि त्याचा गोला बघ असला मोठा आहे. बघा आपण आणली ती खाडीची कालवा, हे बघा साईज बघताय कालवांची, कडक साईजची कालवा आणली. <laughs> गोला बघताय, हे बघा कसला भरल्या गोला आहे. आता सीझन आहे ना, गोला एकदम भरलेला असतात. हे बघा खतरनाक आहे. याची धार असते त्याची पटकन निघते.
कुरकुरे का हातात सोडला नाही तुम्ही आल्यापासून.
हे बघा गोला कडक आहे एकदम जबरदस्त आहे. खोपट्याचे कालवणचं गोलच जाम मोठं असतात. बघताय कालवा बघताय ना, ही नुसती कालवा मोठी नाही, तर आता सीझन झालाय ना, म्हणजे मे या टायमिंगला गरमीच्या टायमिंगला कालवा असे भरलेले असतात. हे बघ, हे घे बघा कसा कालवा आहे, आहे ना कालवा आहे की नाही साईज कालवाचे. पनीरचे सारखं तुकडं पडतील त्याचं, पनीर सारखं एवढी मोठी कालवा असते. हे बघता तलव्याचे सारखा मोठा कालवाचा गोला. हा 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 बेबी तिकच राहील खाली ते बघ. तर बघताय कशी आहे कालवा, जबरदस्त एकदम साफ केलेत. कालवा म्हणजे काय, कालवाची काही पद्धत आहे कडक. आता याची जबरदस्त recipe आपण बनवणार आहोत, मजा येणार आहे खायला, जाम मजा येणार आहे बघा. आता बघताय मस्त आपले कालवे बनवायला आपण सुरुवात केली आहे. मंडळी भरपूर आहे, कालवा भरपूर कमी आहेत. तर चला आग पण पेटवलेली आहे. ते आपण डायरेक्ट ग्रेव्ही बनवून घेतली आहे, त्याच्यामध्ये सगळाच आहे, तेल, मसाला, हळद सगळा आहे त्याच्यामध्ये, मीठ वगैरे सगळं टाकून घेतलं आहे. फक्त आता डायरेक्ट टाकायला सुरुवात. बघा तर बघताय आपली मस्त ग्रेव्ही तयार होत आहे कालवांसाठी, स्पेशल कालवांसाठी ग्रेव्ही तयार होत आहे. चला दे दे इसको दे. कडक कालवा, कालवा फ्राय.
हे बघा कालवा आपली मस्त शिजतान. झाकण बघूया, काढू आपण. मस्त पाणी सोडलंय आता कालवांनी आपले आणि जबरदस्त होते. आता थोड्या वेळात बघा ती मस्त सुकतील एकदम कडक कालवा फ्राय. फक्त आपला कढई नाही भेटली म्हणून आपण टोपात बनवली. हे बघा कशी कालवा आपली मस्त होतात तयार. आता थोडीशी आठवण ठेवली कारण सुकी करायची आपल्याला. हे बघताय आपली प्लेट कालवा तयार. तर चला आपली प्लेट मस्त आपला कालवा सुका बनवलेला आहे. कालवा बोलल्यानंतर खायला जाम भारी, म्हणजे समुद्रातील सगळ्यात टेस्टी गोष्ट जी असेल ना ते कालवा. पण त्याची काढायची मेहनत भयानक असतं. म्हणजे ती नॉर्मल दगडावर फोडतात ती छोटी कालवा असतात, ही मोठी कालवा काढायला तुम्हाला खोल खोल पाण्यातच जायला लागतं. आणि खोल पाण्यात कुठं भेटतात सध्या आपल्याकडं तरी भेटतात ती म्हणजे खोपट्याला. आणि खोपट्याला जाऊन कालवा आणली, काढताना तुम्हाला दाखवली, ती फोडताना दाखवली, बनवायची पद्धत. आता चला खाऊ. आज जरा वेगळ्या पद्धतीने बनवली, सागरचा तो मसाला होता मसाले बनवले, पण खरं भारी झाली. कसं झाली? दादा कसे आले? आले जबरदस्त झाली. मग काय करताय, आपली प्लेट संपवतोय कारण ही कालवा आवडी भारी झाली ना, खतरनाक. पटापट संपवतोय. तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला.